AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
पाचेदारवाडी संविधान दिनानिमित्त आयोजित माता पालक मेळाव्यात सामाजिक कार्यात नेहमी आघाडीवर असणारे, वंचित घटकांचे आवाज बनलेले डॉ. विश्वासराव आरोटे यांनी संविधानाचे महत्त्व अधोरेखित करत उपस्थित जनसमुदायाशी संवाद साधला. कार्यक्रमात बोलताना डॉ. आरोटे म्हणाले, संविधान केवळ कागदी ग्रंथ नाही, ते आपल्या जीवन पद्धतीचे मार्गदर्शन करणारे दस्तऐवज आहे. संविधान सांगण्यासाठी नसून ते जगण्यासाठी आहे. ते पुढे म्हणाले, आपल्या हक्काचा आणि अधिकारांचा योग्य ठिकाणी वापर होणे अत्यावश्यक आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळे भारताची लोकशाही जगातील सर्वोत्कृष्ट लोकशाही म्हणून ओळखली जाते. कार्यक्रमाची वैशिष्ट्ये: डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण, संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन, संविधान दिनाचे महत्त्व समजावून सांगणे, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, महिलांना साड्यांचे वाटप, शाळेसाठी घड्याळ भेट, ग्रामस्थ, पालक व शिक्षकांचा उत्स्फूर्त सहभाग. प्रमुख मान्यवर उपस्थित: सचिन भाऊ मेंगाळे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष लताताई मेंगाळ, सुलोचना शेंडे, राणाबाई अस्वले, अमृता मेंगाळ, किसन मेंगाळ, राजू मेंगाळ, शारदा पथवे, निर्मला मेंगाळ, कॉम्रेड गावंडे, संतोष मेंगाळ, कैलास मेंगाळ, हिराबाई मेंगाळ, अश्विनी मेंगाळ, मंदाताई मेंगाळ आदी मान्यवर उपस्थित होते. आयोजन सूत्रसंचालन सुनीता जगताप, प्रयत्नशील मुख्याध्यापक रवी रुपवते. संविधान दिनाचा संदेश गावोगावी पोहोचवणारा आणि लोकशाहीची किमया लोकांच्या मनात रुजवणारा हा कार्यक्रम सर्वांच्या मनाला भावला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.